गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या वतीने पिंपळे गुरव येथील ए टू एटी उद्यानाजवळ वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. वृक्षदिंडीतील वृक्षपालखीचे पूजन वृक्षमित्र अरुण पवार व कामगार कल्याण मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण यांनी केले. वृक्षदिंडीमध्ये मंडळाचे कोर कमिटी सदस्य अण्णा जोगदंड यांनी आपल्या शर्टावर पर्यावरण जनजागृतीचा संदेश लिहिलेला शर्ट घालून कावळा म्हणतो काव काव, एक तरी झाड लाव असं म्हणत परिसर दणाणून सोडला. या उपक्रमाने परिसरातील सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. कामगार कल्याण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर भारती चव्हाण म्हणाल्या की नागरिकांनी जगण्यासाठी, प्रगतीसाठी, रस्ता वाढीसाठी वृक्षतोड केली आहे. प्रत्येकाने ठरवले पाहिजे की माझ्यामुळे वृक्षतोड, प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. परिवर्तनासाठी प्रत्येक घटकांनी सामाजिक बांधिलकी समजून वृक्षारोपण केले पाहिजे आणि वृक्षारोपण हे फक्त शासनाचेच काम नाही, ते तरी आपल्या सर्वांचं आहे. आजचे पर्यावरणाचे रक्षण म्हणजे उद्याच्या तरुण पिढीच्या ऑक्सिजनची सोय असे प्रतिपादन वृक्षमित्र अरुण पवार यांनी केले. वृक्षमित्र अरुण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पाचशे झाडे मोफत वृक्षारोपणासाठी दिली. मंडळांनी केलेल्या उपक्रमाची उपस्थितांना माहिती शहर अध्यक्ष शरीफ महमद मुलानी यांनी दिली. वृक्ष लागवडीमध्ये मराठवाडा जनविकास संघ, एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन असोसिएशन तसेच तिरंगा क्रीडा मित्र मंडळ यांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण, मराठवाडा जनविकास संघाचे अध्यक्ष व वृक्षमित्र अरुण पवार, कोर कमिटी सदस्य व पर्यावरण तज्ज्ञ तानाजी एकोंडे, सचिव राजेश हजारे, भरत शिंदे, गोरखनाथ वाघमारे, गुणवंत कामगार काळूराम लांडगे, संगीता जोगदंड, लक्ष्मण इंगोले, अशोक सरतापे, संदीप पोलकम, शिवाजी पाटील, अण्णा गुरव उपस्थित होते.